हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी सगळ्यांना शुभ सकाळ. तर असं काहीसं वातावरण होतं आजच्या दिवशी. सगळीकडे धुकं पसरलेली होती आणि खूप जास्त थंडी वाजत होती, म्हणजे खूप जास्त गारवा होता वातावरणात, पण खूप छान वाटत होतं तरीसुद्धा. थोडासा पावसाळ्याचाही फील येत होता आणि हिवाळाही जस्ट आता सुरू झालेला आहे. तर सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी एक फेरफटका मी गॅलरीत मारून आली, पण गॅलरीत जाताना बघितलं तर बाहेर खूप सारे चिमणे एका ठिकाणी जमा झाले होते आणि खूप त्यांचा चिवचिवाट सुरू होता. इतर वेळेस आपण बाहेर पडलो गॅलरीत की त्या घाबरून उडून जातात, पण आजच्या दिवशी खूप जास्त बिझी असल्यामुळे त्यांचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. मी गॅलरीत एक फेरफटका मारून आली आणि मग आत बसून त्यांची गंमत बघत होती. असं वाटत होतं जणू काही एकमेकांशी भांडताय, एवढं त्यांचा चिवचिवाट चालला होता. त्यानंतर म्हटलं आज लवकर उठणं झालंच होतं तर, आणि आधीला आज स्कूल नव्हतं, म्हणजे स्कूल होतं पण त्याने स्किप केलं की अजून सुट्ट्या संपल्यानंतर बरीचशी मुलं आलेली नाही, मम्मी काही शिकवत नाही, असं तसं काही कारणं देऊन त्याने थांबून घेतलं घरी आणि तो झोपलेला होता आणि मी टिफिनसाठी लवकर उठलेली असते. मग म्हटलं आता ह्या वेळेला झोप नाही, झोप लागणार नाही, तर वर जाऊन टेरेसवर एक फेरफटका मारून आलो एक 5-10 मिनटं, खूप छान वाटत होतं. मग त्यानंतर खाली आल्यावर नाश्ता वगैरे केला आणि कोण कोण अजूनपर्यंत दिवाळीचा उरलेला फराळा नाश्त्यामध्ये खात आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर अहो तर नाहीच म्हणत होते की मी ते तेलकट वगैरे खाणार नाही, पण आजचे दिवस करा म्हटलं ॲडजस्ट असं म्हणून मी त्यांना तोच नाश्ता दिला. आणि त्यानंतर मग आधी उठला होता, त्याला जायचं होतं, म्हणजे त्याला आणि आधीला आणि त्याच्या बाबांना ते थोडंसं त्याला प्रॅक्टिससाठी घेऊन जाणार होते ग्राउंडवर. तर तो उठला आणि फ्रेश होत होता तोपर्यंत मी हे बेडरूम आवरून घेतलं. आणि घरात इनमिन 3 लोकं आहेत, पण जिथे बघाल तिथे तुम्हाला कपडे बघायला भेटतील आणि असंच काहीसं असतं बऱ्याचदा पडलेलं. तर हे काल परवा मी ड्रेस काढून ठेवले होते, कारण बऱ्याचदा लक्षात राहत नाही ड्रेस असतात, पण मग ते जे काही वर काढलेले असतात तेच 2-3 रोजच्या रोज वापरात येतात आणि ते बाकीचे ठेवलेले मग कपाटात तसेच राहून जातात. म्हणून मी परवा सगळं संपूर्ण कपाट खाली करून बघितलं होतं कुठले कुठले ड्रेस आहे काय आहे असं, आणि जे काही जुने होते तेही काढून घेतले, फारसे जुने वाटत नव्हते मला. आणि असंच होतं, एकदा कपडा आपण वापरून ठेवला की थोड्या दिवसांनी काढून बघितला की तो आपल्याला छान आहे, अजून आपण वापरू शकतो असं वाटतं. म्हणून असं करून मी 2 ते 3 माझे जे काही जुने ड्रेस होते ते वर काढले होते, तर ते तिथेच राहिले होते बेडवर. इथे आता आधी सकाळी उठला आणि त्याला म्हणत होते मी की आंघोळ नको करू, तिथून आल्यावर आंघोळ कर, तर त्याने फक्त फेस वॉश करून घेतला.
आणि आता निघत होते ते. आणि आज सुट्टी असल्यामुळे आधीची तर मग काही ना काही फरमाईशी असतेच, मग तो रविवार असो किंवा कुठल्याही सुट्ट्या असो, जास्त दिवसांची असो किंवा एक दिवसांची असो, तर आज काय स्पेशल करणार आहे मम्मी म्हणून. तर त्याला म्हटलं बोल तुला काय खायचं आहे, तर तो म्हणाला की मला बदाम शेक खायचं आहे आणि तेही घरी बनव, बाहेरचं नको, घरी कसं खूप सारं बनवते तू. मग ते बनवायला घेतलं. ऑलरेडी रात्री दूध आणून ठेवलं होतं त्यांनी, काल पौर्णिमा होती तर, पण नैवेद्याला वगैरे चाललं नसतं म्हणून मग मी ते रात्री काही आटवलंच नाही आणि आता सकाळी मग आधीला बदाम शेक करून देते. तर इथे मी एक 1.5 लिटर दूध घेतलेले आणि त्याला छान असं आटवून घेतलं आहे. आणि मी बदामही भिजत घातले होते सोबत, पण मग त्याने उशिरा सांगितलं त्यामुळे बदाम थोडं लेट उशिरा भिजत घातल्यामुळे त्यांची वरची सालं एवढी इझिली अजून निघत नव्हती. तर मी गॅस कमी केला आणि थोडा वेळ अजून त्यांना भिजू दिलं होतं आणि हळूहळू मी ते दूधही आटवत होती बाजूला. त्यानंतर हे बदाम आता सोलून घेते मी आणि मिक्सरमधून थोडंसं दूध घालून त्यांना वाटून घेणार आहे, त्यांची पेस्ट बनवून घेणार आहे. तर आधी इथे मला मदत करतो आहे, त्यांचं जायचं मला वाटतं कॅन्सल झालं होतं, नंतर काय झालं होतं तर की वातावरण खराब असल्यामुळे, खराब म्हणजे गार आहे वातावरण, तर बघू आपण ऊन पडल्यावर वगैरे जाऊ असं त्यांचं ठरलं नंतर. मग त्यानंतर हे काही आणखीन कोरडे बदाम घेतले होते मी साधे, तर त्यांना तेही मी कट करून घेत होती वरणं घालायला. आणि सोबतच प्रत्येक आठवड्याला मी ठरवलेलं आहे महिन्यातून एक एक आठवड्याला की एक एक कडधान्य भिजत घालायचं म्हणून एक किंवा दोन. तर इथे मी वाटाणे आणि हरभरे भिजत घातले होते, तर तेही स्वच्छ धुवून बाजूला काढून घेतले. त्यानंतर मिक्सरमधून वाटून घेतलेली ती बदामाची पेस्ट मी दुधात घातली, जे की मी उकडून घेते आता त्या दुधात. त्यानंतर मग जे कट केलेले ड्रायफ्रूट्स होते तेही घातले. आणि त्यानंतर जेव्हा पूर्ण होत आलं आपलं हे दूध जेव्हा पूर्ण आटत आलं तेव्हा त्यामध्ये मग थोडंसं कस्टर्ड पावडर मी घातलं होतं. आणि ॲक्च्युली झालं असं की साखर टाकायचा जो व्हिडिओ आहे तो मी खूप शोधत होती, मला गॅलरीत सापडलाच नाही. तर आपलं दूध आटून झाल्यावर जेव्हा आपल्याला थोडंसं थिक असं घट्टसर वाटायला लागतं त्यावेळेला मी एक वाटी भरून साखर त्यात घातली होती. आणि बदाम शेक हे गार झाल्यावरच चांगलं लागतं, पण आधीला तेवढा धीर नव्हता म्हणून त्याने गरम असतानाच थोडंसं घेऊ का मम्मी, थोडंसं घेऊ का मम्मी असं म्हणून मला खूप त्रास देत होता. म्हटलं घे, मग त्याने ते थोडंसं घेतलं. आणि आमच्या शेजारच्या ताई आहेत खालच्या, तर त्यांना इमर्जन्सी गावी जावं लागलं, तर त्यांनी भात बनवला होता, मसाले भात त्यांच्या घरी. तर तो तसंच तसं कुकर इकडे देऊन गेला माझ्याकडे आणि दूधही, की आता ते खराब होईल आम्हाला 1-2 दिवस जर लागले गावी तर. तोपर्यंत माझा स्वयंपाक झाला होता, पण असो आधीला आवडतो भात खिचडी असले प्रकार. तर त्यानंतर हा माठ याला जो नळ आहे तो लीक झाला आहे मला वाटतं 2-3 दिवसापासून तो खाली करून पडलेला होता. आणि मला असं वाटत होतं की आता नवीन घ्यायला लागतो की काय, कारण सारखं त्याच्यातून पाणी गळतच होतं. मग म्हटलं आता एवढं मोठं माठ वाया जाण्यापेक्षा त्याला एकदा चेक करून बघू. तर मी त्याला चेक केलं, नळाला थोडंसं पॅक केलं, ते वर जे 2-3 रिंग होत्या त्या, आणि हँडल जिथे आपण तो कॉक असतो फिरवायचा तिथे थोडंसं लूज झालं होतं.
आणि त्यानंतर त्यात साधं पाणी भरून बघितलं तर अजिबात गळत नव्हतं. मग मी त्याला स्वच्छ धुवून काढलं आणि आता भरून घेते. गेल्या 2-3 दिवसांपासून तो खालीच पडलेला होता. त्यानंतर मग संपूर्ण किचन आवरून घेतलं आणि जेवणं वगैरे आता म्हणजे किचन वगैरे आवरून झाल्यावर मग जेवणं वगैरे केली होती. आणि हा जो भांडी धुवायचा स्क्रब असतो तर त्यात अन्न वगैरे अडकलेलं असतं, त्यामुळे मी त्याला रात्री आणि सकाळी दोघं वेळ भांडी धुवून झाल्यावर स्वच्छ धुवून घेते, सगळं उष्ट त्यातलं काढून घेते, त्यामुळे की त्याला वास येत नाही. तर ते दोघं स्क्रब मी धुवून ठेवून दिले, कारण एक सिंकचा वेगळा असतो आणि भांड्यांसाठीचा वेगळा. त्यानंतर मग ही बाकीची जी काही वरची कामं असतात ते आधी कपडे भिजत घालून दिले निरमा पावडरमध्ये. त्यानंतर मग टॉयलेट बाथरूम स्वच्छ करायला घेतलं. तर माझं असं आहे, एक वेळ मला फरशी पुसलेली नसले तरी चालेल, 1-2 दिवस राहिली तरी काही मला एवढं वाटत नाही फारसं, कारण किचन मी तिथल्या तिथे आवरून घेते. पण मला टॉयलेट बाथरूम हे रोजच्या रोज म्हणजे नाही धुतले तर मी काही कामच नाही केलं असं मला वाटतं. तर ते आधी स्वच्छ करून घेतले, मी धुवून घेतले. तर हे वायपर आहे माझ्याकडे, याच्याने एवढं क्लीन होतं, जणू काही आपण घरातच चालतोय, एवढं कोरडं होऊन जातं बाथरूम. आणि ह्या आधी माझ्याकडे असा ब्रशही होता, असं ज्याला की अशी दंडी होती लांब, पण तो मोडला वाटतं शिफ्टिंगच्या वेळेस. तर त्याच्यानंतर तो तसा मला भेटतच नाही आहे. मी खूप ट्राय करते, ऑनलाईन भेटून जाईल, बघेल आता मी ऑनलाईनच ऑर्डर करेल. छान असे कानेकोपरे निघून होतात त्याच्याने. तर मग त्यानंतर मी हे बाथरूम असं वायपरने क्लीन करून घेतलं. आणि ह्या 2-3 गोष्टी अशा आहेत की मला ह्या रोजच्या रोज म्हणजे करतेच मी वेळात वेळ काढून, किंवा मला बरं नसलं तरी हे जरी क्लीन असलं ना टॉयलेट बाथरूम आणि बेसिन, तर मला फ्रेश वाटतं. म्हणजे घरांना ॲटलिस्ट फक्त झाडू मारून घेते, फरशी पुसायचं तसंच राहू देते, पण मी हे 3 कामं नक्की करते रोजच्या रोज. आणि त्यानंतर मग आता टॉयलेट साफ करून घेतलं होतं तिथल्या तिथे, कारण आता कपडे धुवायचे होते मला. आणि इथे आता कपडे धुवून घेते, कारण खूप जास्त कपडे असतात. मी आधी सांगितले की मी रविवारी किंवा मग आठवड्यातून 1-2दा मशीन लावते फक्त, जेव्हा की काही एक्स्ट्राचे कपडे वगैरे असतात तेव्हा. तर हे रोजचे कपडे मी हातानेच धुते. आणि जास्तही कपडे राहिले असते तर प्रॉब्लेम एकच होता की मला इथे बसता नाही येत, कारण हे स्टँडिंग गॅलरी असल्यामुळे खूप कमी स्पेस आहे तिथे. तर मोठे कपडे तर अजिबात धुता नाही येत तिथे. खरं तर कारण माझं मशीन घ्यायचं हेच होतं, नाहीतर मला एवढी काही फारशी गरज नव्हती मशीनची. पहिलं की पावसाळ्यात कपडे वाळत नव्हते आणि दुसरं म्हणजे ते धुवायला जागा नव्हती. हे दोन मेन कारण होते मशीन घ्यायचे. त्यानंतर मग हे कपडे होते सकाळी आंघोळ झाल्यानंतर टॉवेल वगैरे जे काही नाईट ड्रेस वगैरे असतात ते इथे वाळत घातले होते हवा लागण्यासाठी. त्यानंतर मग आता हे धुवून घेतलेले कपडे वाळत घालून घेते. आणि ज्या दिवशी मला खूप जास्त कंटाळा येतो कामांचा त्या दिवशी मला बोलणाऱ्यांचा म्हणजे असं जे काही बोलतात त्यांचा खूप मला राग येतो की बायकांना काम असतं तरी काय, घरात काय काम करतात, फक्त जेवण बनवणं, कपडे धुणं आणि घर आवरणं की अजून काहीतरी जे डोळ्यांना दिसत नाही पण घर त्यावरच चालते अशी बरीचशी कामं असतात. जसं की स्वच्छता झालं, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपणं झालं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. कारण कंटिन्यू तिच्या डोक्यामध्ये ते चाललेलं असतं आणि म्हणणारे सहज म्हणून जातात की घरात काय काम असतं. तर अशा लोकांचा मला प्रचंड राग येतो. मग तो कोणीही असो, बाई असो, माणूस असो, आणि स्पेशली बायका जास्त टार्गेट करतात ह्या विषयावर, असं मला अनुभव आलेला आहे की घरात काय काम असतं. तर ज्याला कामाची आवड असते किंवा ज्याला स्वच्छता आवडते त्याला कंटिन्यू काम असतं, आणि ज्याला असंच गबाळ्यासारखं राहणं आवडतं त्याला घरात काही कामच नाही असं वाटतं, कारण तो गरजेपुरतं खाण्यापिण्यापुरतं काम करतो आणि बाकीचं तसंच सोडून देतो. तर तशा लोकांना कदाचित वाटत असेल की घरात काही काम नसतं. आणि मला पर्सनली असं वाटतं की जेवढा सन्मान बाहेर जाऊन पैसे कमावणाऱ्या मुलींना मिळतो किंवा बायकांना मिळतो, तेवढंच घरकाम करणाऱ्यांना मिळायला पाहिजे. म्हणजे त्यांचं विशेष कौतुक आहेच की ते घरासोबत बाहेरचे काम करत आहेत, पण त्यांना ॲटलिस्ट एवढं तरी खात्री असते की काहीतरी त्या बदल्यात त्यांना मोबदला मिळणार आहे. घरकाम करणाऱ्यांना तर बिचारे प्रेमापोटी सगळं काही करत असतात. आणि त्यातल्या त्यात आता घरकाम करणाऱ्या हाऊसवाईफही आता मागे राहिलेल्या नाही आहेत, त्याही धडपडत आहेत खूप. त्यांची फरफट होते की स्वतःला काहीतरी सिद्ध करायचं आहे, काहीतरी करायचं आहे. पण ते म्हणतात ना, प्रत्येकाच्या वाट्याला यश येत नाही, प्रत्येकच जण त्या गोष्टीत सक्सेस होत नाही. कोणाकोणाला उशिरा मिळतं किंवा कोणाकोणाला मिळतही नाही, पण तरीसुद्धा ते सगळं काही आनंदाने स्वीकारतात. तर खूप दिवसांपासून बोलायचं होतं, ते मनात साठवलं होतं, तरी शेवटी आज बोलून टाकलं. तर असो, आता इथे हे आधीचं बदाम शेक संध्याकाळी फायनली झालेलं होतं. मी त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि खूप छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, जसं की मार्केटमध्ये बाहेर मिळतं तसं. आणि हे बदाम शेक बनवताना जिथे मी बदामाची पेस्ट वापरली तिथे तुम्ही काजूची पेस्टही वापरू शकता, आणखीन छान लागतं. झालेलं होतं, पण त्याला नंतर आठवलं की यात मला टुटी फ्रुटी टाकायची होती म्हणून. तर जेव्हा तो क्लासला गेला तेव्हा तो ही टुटी फ्रुटी घेऊन आला होता. आता मी ते त्यात घालून घेते, कारण आमच्या इकडे जे मिळतं आमच्या एरियात, तर त्यात हे टुटी फ्रुटी भरपूर प्रमाणात घातलेली असते आणि सोबत आईस्क्रीमही असते. पण आईस्क्रीम आम्ही स्किप केली, कारण सध्या वातावरणात जरा गारवा वाढलेला आहे आणि हेही करायचं नव्हतं, पण त्याचा खूप हट्ट होता म्हणून केलं. आणि मम्मीने घरी बनवलं की पुन्हा एक दोनदा खायला भेटेल म्हणून तो घरीच बोलला, बाहेरचं नाही बोलला की घरीच बनव असं. तर असो, जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील तर लगेच जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक देखील करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर मला कमेंट देखील करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.